faijpur शहरातील विविध दुकानांमध्ये बाल कामगार यांच्याकडून मजुरी केली जात असल्याची माहिती जळगाव येथील सहाय्यक कामगार आयुक्त यांना मिळाली. तेव्हा त्यांनी faijpur शहरात बुधवारी जाऊन तपासणी केली असता सहा दुकानांमध्ये बाल कामगार हे कामं करत असल्याचे निदर्शनास आले. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक पंधरा octomber बुधवार रोजी रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटाला सहा जणांविरुद्ध बालकांना कामावर ठेवले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.
faijpur शहरात बाल कामगार विविध दुकानात काम करत असल्याची माहिती सहाय्यक कामगार आयुक्त जितेंद्र सुभाष pawar यांना मिळाली होती. तेव्हा त्यांनी पथकासह faijpur शहरात येऊन पाहणी केली. यात faijpur शहरातील भावेश ट्रेडर्स लक्कडपेठ तसेच Komal fancy dresses, India creation, Raj fancy dresses, Anmol general store, national sweets आदी दुकानांमध्ये बाल कामगार काम करत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. तेव्हा त्यांनी या बालकामगाराची तेथून सुटका केली आणि या प्रकरणी faijpur police ठाण्यात सहाय्यक कामगार आयुक्त जितेंद्र pawar यांच्या फिर्यादीवरून भावेश अठवाणी, धर्मेंद्र साळी, अनिल अठवाणी, राजेश कुकरेजा, दीपक मंगताणी व शेख अकील यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रवींद्र मोरे करीत आहे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत.
होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.